नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपला विश्वासू लेजंड शेतकरी संपूर्ण देशातील विदेशातील माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कांदा बाजार भाव. बाजार समिती सोलापूर लाल आहे मित्रांनो कांदा सात हजार अठरा क्विंटलची आवक आली, किमान दर हजार, सर्वसाधारण अकराशे असा दर मिळाला आहे. एकांदा अर्ध वक्कल बावीसशे असं या प्रमाणात विकलेला आहे मित्रांनो. बाजार समिती पुणे पिंपरी लोकल आवक अठरा क्विंटल, किमान दर पाचशे, सर्वसाधारण हजार, एकांदा अर्ध वक्कल एक हजार पाचशे असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती पुणे सातारा आवक एकशे तीस क्विंटल, किमान दर हजार, सर्वसाधारण साडे तेराशे व एकांदा अर्ध वक्कल सतराशे असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच मुंबई आवक अकरा हजार एकशे चोपन्न क्विंटलच्या आवक आली, किमान दर नऊशे, सर्वसाधारण साडे अकराशे, एखादा अर्ध वक्कल चौदाशे असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. व बाजार समिती कोल्हापूर आवक एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे, किमान दर चारशे, सर्वसाधारण हजार, एखादा अर्ध वक्कल अठराशे असं विकले आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरता तुम्हाला व्हिडिओ येतील.